Welcome back to my channel. आज आज म्हणजे रोहिणी आहे तोपर्यंत आमचा रोज प्लॅन चालू होतं की तिकडच्या आंब्याच्या बागेतनं जाऊन यायचं फिरून म्हणून, पण काय झालंच नाही. तुम्ही तर बघताय देव देव, परत थर्टी फर्स्ट, परत फर्स्ट जानेवारी, सगळं रोज काही ना काही काही ना काही वेळ अमावस्या ही, त्याच्यामुळे इतका बिझी शेड्यूल होतं आणि तिकडं आंब्याच्या बागेत जायचं काय झालंच नाही. तर म्हटलं आता हे एक दोन दिवसात कधीही जातील. आयुषचं स्कूल ऑलरेडी आता आठ दिवस सुट्टी घेतले सोमवारपासून, तर म्हटलं चला आता आज जाऊन येऊ येऊया, परत नंतर होणार नाही म्हणून. तर आम्ही निघालो आहे, पण व्लॉग आपला इंटरेस्टिंग असणार आहे, त्याच्यामुळे कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. आणि बाकीच्या व्लॉगप्रमाणे ह्या व्लॉगलाही भरभरून प्रेम द्या आणि कसा वाटते व्लॉग तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग जाऊया. आयुष कुठे चाललोय आपण? मळ्यात. कशाला? जेवायला चाललोय ना? कुठं आंब्याच्या बागेत जायचंय ना? मग आंब्याच्या बागेत ना? बर चला चला मग. आम्ही असं जस्ट चक्कर मारून यायचं म्हणून आम्ही चाललो होतो. रोहिणी म्हटली भाकरी आणि कारलं केलं घेऊया का खायला, परत म्हणलं तेल तिखट घेऊया, वांग्याची भाजी घेऊया, असं करत करत परत ताक बनवून घेतलंय आणि हे आमचं बकेट फुल्ल केलंय, सगळं घातलं याच्यात. चपाती भाजी, आयुषसाठी रोल आहेत. तिथं गेल्यावर अजून ओपन केलं दाखवतो तुम्हाला काय काय आहे ते. ते आमचे व्हिडिओज, त्याच्याशिवाय काय जमायचं नाही. हे आता असं झाकून घेतो. आता एक बॉटल घेतले, बाकी दोन फ्रीजमध्ये ठेवलेत, फ्रीजरमध्ये थंड व्हायला. तर आम्ही तिघी निघालो होतो. आता आम्ही ह्यांना आणि दीपकदाजींना तयार केले, म्हणजे ह्यांनी तर तयार झालेत, दीपकदाजी मनानं तयार होत. बाकी तर सगळे आवरले ते कामं. किती वाजले आता? साडे अकरा पाच. हे बघ आयुष, हाय विचार कसे आहात तुम्ही, विचार ना त्यांना.
हाय.
इकडे इकडं कसे आहात तुम्ही सगळेजण? म्हण की. हा सांग, आपण कुठं चाललोय सांग बर.
म्हणा.
हा असं इथून सांगायचं, मळ्यात चाललोय ना जेवण करायला ना. मग आता इथं का बसलोय आपण?
मम्मा दे.
मम्माची आणि आजीची वाट बघत बसलोय. हे बघा आम्ही इथं बकेट आणून ठेवले इथं अशी, इथं आम्ही बसलोय दोघं जण वाट बघत, आणि इकडून ह्या दोघी आले ता. होय फोटो काढलाय आमचा.
नव्हतं.
चला
नव्हतो बाय.
म्हणून कमी वजन दिले तिच्याकडं पाण्याच्या बॉटलचं.
किती दिवस
त्यांनी कधी येते आता? दीपदाजींना सांगितलं का?
येतात, यायचं असतं तर बाहेर सोबत येतात.
हा
फोन कर.
करा आधी फोन.
नको नको
काय नको आणू.
नको.
मला घालाय आणली, मी घालणार.
तुम्हाला घालायला लागते, उचला घालायला लागते.
हा चला,
गाडी आली, मग गाडी आली,
कुठं आहे गाडी? नाही ना, बघू.
गेली काय गेली गाडी.
एक शेर तर दुसरी सव्वा शेर <laughs> आहे गे ना. जायचं जायचं म्हणलं तर
येऊ आहे ग.
नाही.
चालू करायला मग कलर लय मस्त आलाय.
हा मागच्या वेळेस दाखवायचं तर ऊनच नव्हतं ना, तेच दाखवायचं झाले नाही ते उन्हामध्ये.
हा आता बघा, ज्यांनी ज्यांनी हेअर हिनाचा व्हिडिओ बघितलाय त्यांनी.
आता हा बघा. हा मग काय दोघींनी पण लावली बरं का.
हा
वजन लागतंय जरा
तुला
हा सवय नाही का आता उचलायची जास्त.
हाताला आणि कमरवटी वाढते.
हा
डोक्यावर घेऊ काय?
घे की.
आम्ही तर झालं होता,
कुठे गेला होता? चला. ये रात्रीने काय तर वाजलं, पळत सुटशील अजून.
लंबा होता.
हा चला, एकाला घेस तर दुसरं ब्लर होते.
बघा मी तुला
<laughs> चला चला, नको नको चला.
त्याला
मला आता चालू करायचं होतं म्हणून थांबले होते. चला पोचलो बाबा. धापा टाकत टाकत <laughs> ऊन पडलं जास्त. बारा वाजले आहे ना ग, बारा. इकडं बाग हे काय आपलं नाही बरं का हरभरा. <laughs> तसं मी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं लावलेलं रोहिणी मी वाटीभर लावलेलं. होय रोहिणी, वाटीभर लावलेलं.
मला बी तुम्ही म्हणलं रोहिणीला काम सांगू नका.
हा मग काय तरी. होय होय, त्याला बी तुम्ही म्हणलं रोहिणीला कशाला काम लावते. चला होय ग, आयुष्य राहिला काय मागच विसरला का काय?
हरवला.
आहे ना, मला काय दिसत ना, कुठे गेला कोणाष्ट. हो इथं आहे. चला हा होय होय इथं आहे.
इथं मस्त झाली असेल दोन्ही झाडं. आंबा बिंबा बघून या आधी जेवायचं.
नाही येऊ दे ह्यांना आधी बसू. एवढं दमलोय नुसतं चालत येऊन कामाच्या, लगेच बसलो झाडाखाली. हो
मग
इथं.
आयुष
याला लय बघायचं.
मला काल बोलते व्हिडिओ बघताना बोलते मी कुठं आहे दाखवा मला आधी, तुम्ही दिसताय सगळीजण.
आणि मी पण तिथं पुण्यात व्लॉग बघायला गेले ना आपलं, तर काय करत काय म्हणते माहिती आहे, मी कुठं आहे, दीदी आहे, दादा आहे, मम्मा आहे, मी कुठं आहे?
हा हा मी कुठं आहे?
आज तू नाही, तू आपण पुण्याला आलोय.
हा होय होय
तर नाही नाही मला मी पाहिजे दिसायला त्यात.
मी पाहिजे. हा मग काय, मला काल मी तसंच म्हणत होता मी कुठं आहे मम्मा.
हां बघ की वरती आता दिसतोय की तू व्हिडिओमध्ये. बघ हाय कर, हाय.
हाय.
फ्लाइंग किस कर ना एक सगळ्याला इकडं फ्लाइंग किस कर असून कर.
असं. <laughs>
असंच मोबाईल बघत बसलो होतं आणि काहीतरी आठवलं, काहीतरी सुचलं <laughs> रोहिणीला आणि ते म्हणलं तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करू, तुम्ही ॲग्री असाल तर होय म्हणून सांगा.
हा. <laughs> बरोबर.
है ना, म्हणजे कोणाकोणाच्या बाबतीत असं झालं किंवा कोणकोणाच्या बाबतीत असं घडणार आहे ते पण सांगा.
हम्म. हा.
आणि ते मेन महत्त्वाचा मुद्दा <laughs> महत्त्वाचा मुद्दा असा की एकतीस डिसेंबरचा दिवस वर्षभरातल्या केलेल्या चुकांची माफी मागण्यात गेला
<laughs> आणि कालचा नवीन वर्षाचा दिवस सगळ्यांना शुभेच्छा देण्यात गेला.
आणि आजचा दिवस रोजच्या मूळ स्वभावात यायला काय हरकत नाही.
हो, याला काय हरकत नाही. <laughs>
<laughs> आहे ना आत्ती?
आता दिसत नाही.
आत्ती दिसत नाही तर. हा हा तर कोणा कोणाला वाटतं हे बोललेलं खरं आहे त्यांनी सांगा कमेंट करून, है ना?
हा,
विचार बर, खरं आहे का सांग बर,
खरंय का, खरंय का आयुष?
चला.
है ना?
हा, खल खरंय म्हण.
हा मग काय, कोणी कोणी ठरवलं एकतीस डिसेंबरला आता सगळ्यांची माफी मागायची, म्हणजे आपण काय केलं हे ते नवीन वर्षापासनं नवीन संकल्प नवीन सुरुवात करायची म्हणून एकतीस डिसेंबरला मिटवलं सगळं.
हम्म. <laughs>
<laughs> परत एक तारखेला ठरवलं आज सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या, आजपासून हे करू ते करू. कालचा दिवस असाच घालवला एक तारखेचा. परत दोन तारखेचा दिवस फिरून गाडी पहिल्या राऊंडवर येऊन उभा. <laughs> मूळच्या स्वभावात यायला काही हरकत नाही आपल्या सगळ्यांना, आम्हाला बी तुम्हाला बी.
मूळच्या सवाल याला काय. <laughs>
<laughs> गेले दोन दिवस संपले. <laughs> हा आहे ना,
हा, नवीन संकल्पाचे दिवस गेले.
नवीन संकल्पाचे दिवस गेले. हिनं तर लय ठरलं होतं, तुम्हाला मी सांगितलं एक तारखेला म्हणले आज मी लय ठरवले, म्हणली नवीन नवीन अवघड जे आहे ते शिकायचं. अवघड शिकायचं मधली पहिली गोष्ट होती जी चपात्या लाटणं.
<laughs>
म्हणजे चपात्या लाटायला दोघीला बी येतात, पण जेव्हा आम्ही इथं असतो तुम्ही बघ बघितलं असेल बऱ्याच वेळा की मी लाटते चपाती आणि ही भाजते. म्हणजे जसं हिचा हात फ्रॅक्चर झाला होता तेव्हापासून हिला जास्त चपाती लाटायला कधी देतच नाही, थोडं असेल दोन चार आहे की नाही.
हा.
हां मग आता हिनं तसं ठरवलं म्हणून कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल ती चपात्या लाटत होती, मी भाजी बनवत होती. <laughs> परत म्हणली मी ब्लाऊज शिवणार आहे आज, ठरवले म्हणजे काय करणार पण आज मी ब्लाऊज शिवणार. पण पहिल्याच दिवशी ती काय मशीनवर बसली नाही. <laughs> पहिला संकल्प तिथं मोडला तिचा.
<laughs>
आणि मी ठरवलं होतं की आता झोपायचं नाही दुपारी वर्षभर, म्हणजे नवीन वर्षाला तर झोपायचं नाही दुपारी. पण आदल्या दिवशी रात्री <laughs> हा एकतीस डिसेंबरला रात्री बारा वाजेपर्यंत जागलो.
दोघी एकमेकींना सामील आम्ही.
सकाळी वैभवनी सृष्टीवानी पहाटे पहाटे गेले निघून, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठायला लागलं, त्यामुळे आळं पण बळं आम्हाला दुपारी झोपायला लागलं.
बरी झोपायला लागली.
त्यामुळे पहिल्या वर्षाचा नवीन वर्षाचा संकल्प तिथंच आमचा गेला कामात.
संपला.
हा अजून काय ग, दोन तर मोडले, एक तर झोपीचा मोडला आणि दुसरा म्हणजे नवीन हिचं ब्लाऊज शिवाय शिकायचा मोडला.
हम्म. हा.
आता नवीन नवीन गोष्टी शिकायच्या म्हणलं आणखीन तुमच्यासोबत.
हा.
तुम्ही इथून दोन दिवस गेले असतील तर आजच्यापासून तुम्ही संकल्प करा नवीन गोष्टी शिकायचा.
<laughs>
<laughs> आहे की नाही?
हा बोल, तुला काय बोलायचं असेल तर सांग.
बाकी काय नाही, माझं एकच आहे, सॉरी म्हणायचं नाही कुणाला.
<laughs> हा, हिचा नवीन वर्षाचा संकल्प आहे, कोणाला सॉरी म्हणायचं नाही. काय माहितीये का, सारखी सॉरी म्हणत असते. <laughs>
मग
बरोबर, लगे ऍक्सेप्ट करायचं चुका आणि सॉरी म्हणायचं. मग आता सॉरी
सॉरी,
मग कोणदा
म्हणायचं नाही आज.
हा सॉरी म्हणायचं नाही म्हणजे चुकच करायला जायचं नाही,
कोणदा
हा.
सॉरी म्हणायचा विषय असला असं काही नसते बरं, चेष्टा मस्करी चालू असते. <laughs>
कोणदा तुरुंदा
हा बोला आत्ते.
कुठं?
आ
आज इकडं लांबल्या शेतात आलो फिरायला.
हा आंब्याच्या बागेत आले. आत्तीन तुमचा काय नवीन वर्षाचा संकल्प?
नवीन संकल्प होय.
हा <laughs> हा दोन टाइम एक्सरसाइज करायची, वॉक करायचं,
शुगर बीपी नॉर्मल ठेवायचे, हे
हा
हेल्थ व्यवस्थित ठेवायची.
हा
हेल्दी खायचं, चहा कमी प्यायचा.
हा एवढं सगळं करून पुन्हा वरनं गुटगुटीत राहायचं. <laughs>
गुटगुटीत तर राहायला पाहिजे,
हा.
हा
नाहीतर म्हणते हे सुना जेवणच देत नाही सासूबाईला.
हा मग काहीतरी. होय होय तसं आहे. तसं बी बघायला गेलं तर आम्ही दोघी बी आत्तींपेक्षा मोठं दिसतो.
हा.
काय करायचं आता,
आहे ते आहे हो ना.
हाय ते हाय. इथं आमच्या आयुष बाबांना भूक लागली, त्यांनी जेवायला सुरुवात केली.
आल्याला बसल्या बसल्या भूक लागली.
होय मग काय रोल करून आणलं होतं, त्याच्यामुळे खायचं चालू आहे त्यांचं. आहे ना, या जेवायला म्हण सगळेजण, म्हण या जेवायला.
हा म्हण जेवायला <laughs> नीट म्हण की, स्पष्ट म्हण, जेवायला या सगळेजण.
<laughs> हा
सगळे.
सगळेजण अर्धा घास खात खात सगळे समजून घ्या, जेवायला बोलवतोय तुम्हाला. <laughs> कारण त्याचं तुम्हाला बोलणं आम्हालाच अजून कधी कधी काय काय वेळी समजत नाही, तर मग तुम्हाला समजत तर लय टाइम जाईल.
आता उशीर छान म्हणत होत, उशीर छान म्हणत होत आजी आपण जेव्हा आजी तिने
आ हां हो हाय. <laughs> इथं बघायचं. <laughs> तुमचीच वाट बघत बसले हो जेवायसाठी. आत्तीला आवाज येते, आत्ती गेलं तिकडं म्हणलं तर तुम्ही व्हिडिओ बनवताय तर येते मी लगेच.
मम्मी आली नाही.
आणता तोवर आवाज येते. काय नाही, हाय इथंच ॲडजस्ट करू, सगळीकडे असंच आहे उन्हात. फक्त ह्या इथल्या झाडापाशी तेवढं तिथं वरती जरा व्यवस्थित बसता येईल.
सत्याहत्तर रुपये असेल. सत्याहत्तर आहे.
तुझं डोकं उन्हात जाते, जेवताना तुला पुढे सरकायला लागेल जरा.
वाढून घेते आधी.
सगळं ताट केलं किती आता पीठ सगळं आहे. दीपदाजीने सांगितलं नाही.
भाज्याच केल्या सगळ्या भाज्याच केल्या.
हा मग काय भाज्या नाही यायचं म्हणून पुन्हा तेल तिखट हे बनवून घेऊन आले.
भाजी भाजी तोंडी लावायची असते मेथीची.
हे आमचं ताट उलट सुलट.
तुम्हाला देऊ?
<laughs> व्हिडिओ घेतो तर म्हणजे माझ्याकडे राहिलंच राहते. बरं घ्या त्यांना, त्याला त्याला पुन्हा त्याचं चुरमुरून ते घ्यायचं.
थांब, तुला किती आले?
नाही, आपण फ्रंटनं चालू केला त्यामुळं.
हे खाऊन झाले आधी, तरी वळी संग पळी बसले.
नमक
कशा
कारलं भाकरीन कारलं बरोबर सपक लागतंय का?
हां
तेल तिखटलं आहे का?
काय देऊ भाकरी?
भाकरी द्या. गई हो.
आणि इथं बघा, हे असं जेवण होतं आज आम्ही आणलेलं मळ्यातमध्ये जेवायचं म्हणून. मेथीची भाजी, भाकरी, कारलं, तेल तिखट, खारं वांग आणि ताक घेऊन आले.
म्हणून घेऊन आलो.
तर जेवण झाल्यानंतर परत ताक पिणार आहे थंड थंड. तर या तुम्ही सगळेजण जेवण करायला. नुसतं दह्या लावून आणलं होतं, यात पाणी होतं ना आता ताक प्यायला.
कम्पेअर करतोय मी.
प्यायचं आहे ना, सर्दी सगळ्याला झाले, सगळी कणकणीवाली आहेत.
बस काय.
बास बघ, नाही जाताना वाटण पेत जायला लागेल <laughs> काय की नाही.
तसंच झालं कुठे?
आत्ती काय देऊया तुम्हाला?
त्यांचे ते
काय नको.
कधी?
आत्ती तेवढ्यातनं जाऊन पलीकडनं चिगळाची भाजी हुडकून घेऊन आलेत.
ना तर पाहिजे.
मग काय,
काय मग काय
भैया देऊ ना.
हां
हो घ्यायचंय
मग काय मग काय?
पिऊन बघा. ताक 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 आहे ताक.
हॅलो, त्यांची गेलो. डीमार्टमध्ये सांग की.
तुम्हाला आपलं
हा?
बघ आता काय आपण लावतो तोंडी.
डीमार्टमध्ये
एक
अं, हा.
नाही तर वाटतं ग.
नाही तर का.
सहा निघाल.
जेवण केलं मस्त, सुस्ती आली होती, ठीक आहे आणली होती अंतरायला, त्याच्यावर अंतरून लोळत होतो मस्त. आता रोहिणीने फोल्ड केली ठेवा इथं बाय दिसते ना. ऊन लय पडले आता, पावणे दोन वाजले, आता घरी सुद्धा जायचं जीवावर आले. <laughs> कोणी तर उचलून रोहिणी म्हणते ओला बुक करूया करूया बोला बुक.
ओला बुक करूया, ओला बुक करूया घरी.
इथं
अय्यो
आपल्या ह्यांच्याबरोबर गेलो असतो, बसलो असतो गाडी, बरं झालं असतं ग बाई बाई. कसं ग आता
जाऊ आता काय इथं काय मला यायची
तुम्ही पे पाणी मला बी अशी लय जोराची झोप आली पण आता.
काय बघू कुठं आहे भाजी.
ओके
माझं कॅमेरा चालू असतो. हा चिगळची भाजी आहे, चिगळची. <laughs> चला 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 चला.
एवढं ठीक आहे वजन बायांना म्हणलं जरा थोडं ही मिळा कसं आता एवढं सामान येताना घेऊन आलोय, वजन लागलं रे, एवढं ठेक्याचं वजन लागायला आता.
एवढं नको वाटतं आता.
तिथं धरून तिथं धरून चल चल पुढं.
मग काय, तुम्हाला पुढं घ्यायचं म्हणून मी पुढं पळतेच पळते. चला, सावलीला किती छान वाटतंय हा. उन्हात झोपल्यामुळे खरं लय गरम झालं.
हा, आता निवांत घरी.
निवांत. चला आता निघालो बा घरी. आपला इथंपर्यंतचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हा, बाय.
ब बाय. उन्हात काय शूट घेतले, कोणाचे मोकळे आले ते कोणाचे नाही, मला काही दिसत नाही.
हा ना.
चला बाय बाय.